श्रीनिवासकडे क्रेडिट कार्ड नाहीये, पण त्याला आता नवीन कार्ड घ्यायचं आहे. मात्र मार्केटमध्ये अनेक प्रकारचे क्रेडिट कार्ड आहेत. त्यातच बऱ्याच क्रेडिट कार्डसाठी जॉईनिंग फी आणि ॲन्युअल फी भरावी लागते. बऱ्याच क्रेडिट कार्ड कंपन्या ॲन्युअल फी माफ करतात, मात्र त्यासाठी त्यांची काही रक्कम खर्च करण्याची अट असते. उदाहरणार्थ, आपण क्रेडिट कार्डवर एका वर्षात किमान एक लाख रुपये खर्च केले तर आपली वार्षिक फी माफ होते. तर काही कंपन्या केवळ पहिल्या वर्षासाठी ॲन्युअल फी माफ करतात. प्रत्येक क्रेडिट कार्डची joining fee, annual fee, rewards आणि इतर गोष्टींसाठी वेगवेगळे नियम आहेत. हे सगळे प्रकार ऐकून श्रीनिवासच्या मनात गोंधळ निर्माण झाला आहे. श्रीनिवास, तू लाईफ टाईम फ्री असणारं क्रेडिट कार्ड खरेदी कर, असं श्रीनिवासचा मित्र त्याला सांगतो. Lifetime free credit card म्हणजे काय, त्यामध्ये कोणत्या नियम आणि अटी असतात आणि कोणता लाईफ टाईम क्रेडिट कार्ड चांगला आहे, असे अनेक प्रश्न श्रीनिवासच्या मनात आहेत. चला तर मग या प्रश्नांचे उत्तर जाणून घेऊया. Lifetime free credit card हे सर्वात लोकप्रिय क्रेडिट कार्ड आहेत, कारण ह्यात कोणतीही वार्षिक फी द्यावी लागत नाही. हे कार्ड लाईफ टाईम फ्री तर आहेतच, शिवाय याचा वापर करून खर्च केला तर आकर्षक रिवॉर्ड पॉईंट्स देखील मिळतात. या कॅटेगरीमध्ये कोणते कार्ड चांगले आहेत ते आता जाणून घेऊया. सगळ्यात आधी Amazon Pay I C I C I bank credit कार्डबद्दल माहिती जाणून घेऊया. या कार्डवर मिळणाऱ्या रिवॉर्ड पॉईंटसाठी कोणतीही मर्यादा नाहीये. तसेच रिवॉर्ड पॉईंट वापरण्यासाठी कोणतीही एक्सपायरी डेट नाहीये. तसेच तुमच्याकडे ॲमेझॉनची प्राईम मेंबरशिप असेल तर ॲमेझॉनच्या ई कॉमर्स साईटवर केलेल्या प्रत्येक खरेदीवर पाच टक्के कॅशबॅक मिळेल. नॉन प्राईम मेंबर्सला तीन टक्के कॅशबॅक मिळतो. ॲमेझॉन पेचा वापर करून कार्ड पेमेंट केलं तर तुम्हाला दोन टक्के कॅशबॅक मिळतो. मिळणारा प्रत्येक एक रिवॉर्ड पॉईंटची व्हॅल्यू एक रुपया असेल. आता I C I C I platinum cheap credit कार्डबद्दल माहिती जाणून घेऊया. या कार्डवर ग्राहकांना इंधन खर्च वगळता सर्व किरकोळ खरेदीवर खर्च केलेल्या प्रत्येक शंभर रुपयासाठी दोन रिवॉर्ड पॉईंट मिळतात. तसेच H P C L petrol पंपावर I C I C I merchant services swipe machine वापरलं तर एक टक्का फ्युएल सरचार्ज माफ होतो. आता ॲक्सिस बँक माय झोन क्रेडिट कार्डबद्दल माहिती जाणून घेऊया. या कार्डची खासियत म्हणजे तुम्हाला ऑनलाईन खरेदीवर महिन्यातून दोनदा एकशे वीस रुपयापर्यंत सूट मिळते. यासाठी तुम्हाला किमान पाचशे रुपये खर्च करावे लागतात. तसेच प्रत्येक खरेदीवर आकर्षक रिवॉर्ड पॉईंट्स देखील मिळतात. पुढचं महत्त्वाचं कार्ड आहे Canara bank classic Visa individual credit card. या कार्डवर ग्राहकांना परतफेडीसाठी पन्नास दिवसांचा व्याजमुक्त कालावधी मिळतो. तसेच ऑनलाईन शॉपिंगवर डिस्काउंट्स देखील दिले जातात. या कार्डचा वापर परदेशात देखील करता येतो. या व्यतिरिक्त अनेक लाईफ टाईम फ्री क्रेडिट कार्डचे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये Shoppers Stop H D F C bank credit card, Kotak Mahindra bank Fortune gold card, I D F C first Classic credit card, I D F C First Select credit card, Bank of Baroda Easy credit card, Yes Prosperity Purchase credit card, Standard Chartered Platinum Rewards credit card, A U Lite credit card आणि H S B C Visa Platinum credit card या कार्डचा समावेश आहे. हे कार्ड लाईफ टाईम फ्री आहेत, मात्र यामुळे ग्राहकांना airport lounge entry, air miles, luxury membership यासारख्या काही सुविधा मिळत नाहीत. मात्र ज्यांना बेसिक खर्चासाठी क्रेडिट कार्डचा वापर करायचा आहे त्यांच्यासाठी लाईफ टाईम क्रेडिट कार्ड हा नक्कीच चांगला पर्याय आहे.